नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पावसाळा विशेष काटलाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही भाजी तुम्ही पण एकदा बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण काटलं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि इथे आपण काटलं कापून घेऊया. देठ आधी आपण काढून घ्यायचे, मध्ये कापून 2 भाग करायचे आणि बारीक बारीक असे कापून घ्यायचे. तेंडली कापतो ना तशीच आपण काटलं पण कापून घ्यायचे. काटलं आपण कापून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. इथे बिया जून आहेत म्हणून ते आपण काढून टाकतोय. जर बिया कोवळ्या असतील तर तुम्ही काढल्या नाही तरी चालतील. जून बिया जर ठेवल्या तर त्या दाताखाली येतील, म्हणून इथे आपण काढून टाकतोय. काटलं ताजे असतात तेव्हाच त्याची भाजी करून घ्यायची, नाहीतर ती नंतर पिकतात 2-3 दिवसानंतर. काटलांची भाजी काटलं ताजी असतात तेव्हाच खूप छान लागते. अशाच पद्धतीने आपण सर्व काटलं कापून घेऊया. सर्व काटलं आपण कापून घेतलेली आहेत. आता इथे आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये 2 कापून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा पण आपण परतवून घ्यायचा आहे. कांद्याला पण आता गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये कापून घेतलेली काटलं यामध्ये घालायची आहेत.
काटलं पण चमच्याने परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घालायची, 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. आता आपण सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे भाजीमध्ये. आता आपण झाकण लावून 10 मिनिटांसाठी वाफेवरती भाजी शिजवायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. चमच्याने एकदा चेक करून घेऊया भाजी शिजली आहे का. अजून भाजी थोडी कच्ची आहे, त्यासाठी आपण परत एकदा झाकण लावून 10 मिनिटांसाठी आपण शिजवून घ्यायची. तर इथे आपण परत झाकण लावून ठेवलेलं आहे आणि आता परत आपण झाकण उघडून बघूया भाजी शिजली आहे का. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा katlachi bhaji बनवून बघा, खूपच अप्रतिम चवीची आहे. एक भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकऱ्या सहज खाल. आता आपली भाजी शिजलेली आहे. तर यामध्ये आपण खवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते.
भाजीमध्ये खोबरं आता मिक्स करून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने काटलाची भाजी बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.